Daryapur vidhansabha क्षेत्रामध्ये निवडणूक जी आहे ते अंतिम टप्प्यात आलेली आहे. काही दिवसावर येऊन ठेपलेल्या निवडणुकीकरिता विविध पक्षाच्या उमेदवारांनी आपल्या प्रचारामध्ये जोर वाढवलेला आहे. अशातच आपल्यासोबत mahayuti चे अधिकृत उमेदवार कॅप्टन abhijit adsul आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, एकंदरीत जी निवडणुकीची तयारी आहे आणि त्यामध्ये जो लाडक्या बहिणींचा जो वाढता प्रतिसाद आहे आपल्या mahayuti ला मिळत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तर नक्कीच त्र्याऐंशी हजार सहाशे सत्तावन्न महिलांनी आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि कितीतरी आमच्या लाडक्या बहिणी अजूनही फॉर्म लेट भरले, भरायचे राहिले, अर्धवट काहीतरी त्रुटी राहिल्या, अशा जवळजवळ मला वाटतं एक दहा पंधरा एक हजार भगिनी असतील. आणि त्यामुळे आजपर्यंत कोणी अशा पद्धतीची मदत केली नव्हती. खास करून आपल्यासारख्या ग्रामीण मतदारसंघातल्या महिलांना ज्यांना रोजगार नाही किंवा त्या आज काहीतरी रोजगार करतात परंतु तरी सुद्धा घरी दोन वेळची रोजीरोटी सुद्धा मिळत नाही. एक गोष्ट मी सांगू इच्छितो, माननीय मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयामुळे कोणी म्हणतं तिने नवीन बिझनेस सुरू केला, कोणी म्हणतं स्वावलंबी, कोण शाळेतल्या मुलांचं शिक्षणही झालं, शिक्षणासाठी ती लावू शकली, दवाखान्याला लावू शकली, ही वस्तुस्थिती आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे दोन वेळची रोजीरोटी. आज घरातल्या मुलांना आणि घरातल्यांना आज आम्ही एवढं सांगू शकतो की महाराष्ट्रातलं एकही कुटुंब
दर्यापूरला त्या दिवशी जी साहेबांची जी शिंदे साहेबांची जी सभा झाली त्यामध्ये शिंदे साहेबांनी जाहीर केलेलं आहे की जी लाडक्या बहिणीची जी रक्कम होती ती पंधराशे वरून तीन हजार करणार आहे. काय सांगाल?
पण नक्कीच माननीय मुख्यमंत्र्यांनी ही रक्कम तीन हजार करण्याचं सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे निराधार आणि त्यांचे सुद्धा पगार सर्वांचे वाढणार आहे आणि नक्कीच ते स्वागत आहे. मला वाटतं पंधराशे मध्ये ज्या भगिनी खुश आहेत, तीन हजार मिळाल्यावर अजून जास्त खुश.
कुठेतरी mahayuti कडून महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी हे पाऊल उचललं असं वाटत नाही का?
नक्कीच महिला सक्षमीकरण असो, त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी आणि त्यांच्या घराचं पालनपोषण, त्यांच्या मुलांचं पालनपोषण करण्यासाठी, त्यांच्या अडीअडचणीमध्ये त्यांना मदत करण्यासाठी ही ठोस मदत सरकारकडून नुसती बोलून नाही करून दिली.
mahayuti ने लाडक्या बहिणीला आर्थिक सक्षमीकरणाचं तर पाऊल उचललेलंच आहे, त्या त्याचप्रमाणे महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून mahayuti कडून काय पाऊल उचललं?
आपण जर पाहिलं तर प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये स्पेशल पथकं तयार केली गेलेली आहेत महिलांसाठी त्या प्रकारचे फोन नंबर सुद्धा दिले गेलेले आहेत. आणि बाकी आपण जर पाहिलं तर बचत गट असो किंवा अजून वेगवेगळ्या योजना असो आणि सरकारचे त्याला वेगवेगळ्या योजना चालू केल्या गेल्या आहेत आणि त्यांना सबसिडीज वगैरे सुद्धा सरकारतर्फे दिल्या जातात. बँकांची कर्ज सुद्धा कशा पद्धतीने सोप्या रीतीने त्यांना मिळेल याकडे सुद्धा सरकार लक्ष घालतं.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न. अ, भाजपचा दुपट्टा घालून अ, युवा स्वाभिमान पक्षाचे जे नवनीत राणा आहे त्या भाजपसोबत बंडखोरी केलेल्या रमेश बुंदिले यांचा प्रचार करताना म्हणजे आरोप प्रत्यारोप करत आहे, काय सांगाल?
तर फक्त रमेश बुंदिले यांचा प्रचार बंडखोर असा करत नाही, त्याही याचा अर्थ बंडखोर.